सविस्तरपणे पाहूयात. नवी मुंबईमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. काही तासात पाणी साचण्याचीही शक्यता वर्तवली जाते. एपीएमसी बाजारात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मुसळधार पावसामुळे एपीएमसी बाजार हा जलमय झालाय. रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे आता रेल्वे वाहतूक तसेच रस्ते वाहतुकीवरती परिणाम होत असल्याचं चित्र आहे. नवी मुंबईमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. अवघ्या काही तासातच पाणी साचण्याची शक्यताही वर्तवली जाते. एपीएमसी मार्केटमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मुसळधार पावसामुळे एपीएमसी बाजार हा जलमय झालाय. त्यामुळे भाजीपाल्याची नासधूस होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या संदर्भात आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण पाहूयात.
आपण नवी मुंबईतील एपीएमसी मार्केट भाजीपाला मार्केट इथे उभा आहोत. रात्रभर अ, होणाऱ्या मुसळधार पावसामुळे जे आहे या ठिकाणी एपीएमसी मार्केट जे आहे जलमय झालेलं आहे. आपल्याला आपण बघू शकता. अ, सकाळपासूनच पावसाने जोर अ, लावून धरलेला आहे आणि त्याच्यामुळे जे आहे एपीएमसी मार्केटमध्ये कमीत कमी गुडघाभर पाणी जे आहे अ, ब- साचलेलं आहे आणि त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेचा अ, पाण्याचा जो निचारा करण्याचा जो कॉन्ट्रॅक्ट असो किंवा S W D water storm ड्रेनेजचं जे काम असो, त्याचा कुठंतरी हा पोलखोल जो आहे अ, पाहायला मिळत आहे. असा सतत पाऊस जर चालू राहिला तर एपीएमसी मार्केट हे जलमय होण्याची शक्यता आहे. Rahul Kamble, N D T V Marathi, Navi Mumbai.